पुणे महामार्गावर 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे। गॅन्ट्री बसवण्यासाठी 10:30 ते 12 वाजेपर्यंत ब्लॉक असणार आहे। पुणे महामार्गावर 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे। 10:30 ते 12 वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे। आज रविवारचा दिवस आहे, नागरिक घरातून बाहेर पर्यटनासाठी म्हणून पडलेले असणार, पण अशा वेळेस 1.5 तासांचा ब्लॉक हा पुणे महामार्गावर घेण्यात येतोय। गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी 10:30 ते 12 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येतोय। पुणे महामार्गावर 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येतोय। गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी 10:30 ते ब्लॉक असा 10:30 ते 12 असा 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे। त्यामुळे घरातून बाहेर पडणाऱ्या नागरिकांना त्यांनी वाहतुकीचं नियमन पाहूनच बाहेर पडायचं आहे, या वेळा पाहूनच बाहेर पडायचं आहे। खरं तर आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, बाहेर फिरण्यासाठी म्हणून नागरिक जात असतात, पण अशा वेळेस आता हा 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येतोय, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होऊ शकते। गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी 10:30 ते 12 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येतोय। पुणे महामार्गावर 1.5 तासाचा ब्लॉक घेण्यात येतो आहे। 10:30 ते 12 वाजेपर्यंत हा ब्लॉक घेण्यात येणार। 12 वाजल्यानंतर ही वाहतूक सुरळीत होणार आहे। पण या 1.5 तासामध्ये वेळापत्रक पाहूनच नागरिकांनी घराबाहेर पडायचं आहे। पुणे महामार्गावर 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येतोय। गॅन्ट्री बसवण्याच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय। 10:30 ते 12 असा वेळेमध्ये हा ब्लॉक असणार आहे। त्यानंतर वाहतूक पुन्हा सुरळीत सुरू राहील। तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी लाईव्ह द्वारा जोडले गेलेले आहेत। रोहन, पुणे महामार्गावर 1.5 तासांचा ब्लॉक घेण्यात येतोय, यासाठी पर्यायी वाहतूक काही सुचवली आहे का?
नक्कीच, खरं तर काल देखील पुणे मुंबई महामार्गावरती जो आहे तो जवळपास 2.5 तासाचा मेगा ब्लॉक जो आहे तो घेण्यात आलेला होता. काम लवकर लवकर देखील हा महामार्ग जो सुरू करण्यात आलेला होता. आज देखील अशाच प्रकारे लवकर होऊ 12 वाजेपर्यंत जो आहे तो वेळ आहे आणि त्यांनी पर्यायी मार्ग देखील सांगितलेला आहे. देहू रोडच्या अलीकडून जुन्या मुंबई एक्सप्रेस वेला जे आहे त्या सगळ्या केली जाणार आहेत आणि त्यातूनच पर्यायी मार्ग जो आहे तो MSRDCच्या वतीने दिलेला आहे. त्यांची लोक तिथे थांबलेले आहेत, तिथून तो आहे तो मेगा ब्लॉक केल्यानंतर दुसरा रस्ता कुठून कुठं जायचा आहे या प्रकारची सगळी जी आहे ती दिशादर्शक फलक त्या ठिकाणी लावण्यात आल्याची माहिती MSRDCच्या वतीने देण्यात येत आहे. खरं तर गॅरंटी बसवण्याचं काम मागील काही दिवसांपासून सातत्याने या सगळ्या एक्सप्रेसवेवरती जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि त्या माध्यमातून दिशादर्शक फलक असतील किंवा सीसीटीव्ही कॅमेरे असतील, हे सगळे कॅमेरे लावण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे। त्यामुळे आगामी काळामध्ये हा प्रवास सुकर होण्यासाठी ही कामं सध्या सुरू असलेली पाहायला मिळत आहेत।
जी जी रोहन, आणखी एका बातमी।